Nice batting Aniruddha More. धावसंख्या आपण जर पाहिली तर धावसंख्या स्कोरबोर्डती लागते ती 15 धावा स्कोरबोर्डती लागते. 35चं टार्गेट आहे. इथून पुढे 20 धावांची गरज आहे. अनिरुद्ध मोरे जबरदस्त बॅटिंग करतोय. समोर खेळलाय हा फटका तुम्ही पाहू शकता. टायमिंग प्रॉपर आहे. सरळ अगदी ओव्हर the bowler head पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे. फ्लॅट पॅरलल स्ट्रोक, धावा मिळतील 6, सिक्सर. 21 धावा तब्बल स्कोरवरती लागतात. 21, 14 धावांची गरज आहे या मॅच मध्ये. अनिरुद्ध मोरे, बाबू तांबे, अफलातून फलंदाजी, क्वालिटी बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. नितीन गाडगे यांना गोलंदाजी मार्कवरती आमंत्रित केलंय. 14 धावांची गरज आहे. चला इथून पुढे नवीन मॅच असेल. दोन्ही टीमना आम्ही विनंती करतोय की तुम्ही तयारीत राहा. 14 धावांची गरज असेल. 12 बॉल बाकी आहेत, परंतु नितीन गाडगे यांना गोलंदाजी मार्कवरती खऱ्या अर्थाने आणलंय. थोडंसं मागं राहिलंय षटक, कारण अनिरुद्ध मोरेचे 2 षटकार ज्या पद्धतीने आले आणि त्यानंतर या मॅचचं समीकरण पूर्णपणे बदललंय. सेमीफायनल क्रमांक 1 आपण ही क्रिकेट स्पर्धा पाहतोय. बाबू तांबे स्ट्राईक एंडला आहेत, जे पुण्यावरून खास या क्रिकेट स्पर्धा खेळण्यासाठी येत असतात. खोलात टाकलेला बॉल ड्राईव्ह केलाय, हेलिकॉप्टर स्ट्रोक पाहायला मिळाला. अलॉंग the carpet एक सिंगल प्राप्त होताना पाहायला मिळते. अनिरुद्ध मोरे सध्याच्या घडीला ट्रेंडिंगला असलेले बॅटर आहेत. आजच्या दिवसामध्ये चांगली बॅटिंग केली अनिरुद्ध मोरेने आतापर्यंत. यावेळेस हा चांगला बॉल आहे, टप्पा पडला, वेग आहे, थोडासा खाली राहिला, टाइम करू शकले नाहीत, बॉलच्या लाईनमध्ये येऊ शकलेले नाही आहेत. डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. 13
नाही ना, डॉट होते. 13 की.
धावांची गरज आहे सेमीफायनल क्रमांक 1 जिंकण्यासाठी टीम शिंदीला. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, लेग साईडला पंच केला होता. या बॉलला एक तर कंप्लीट केली, दुसरीचा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय. खराब क्षेत्ररक्षण, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण साधारण राहिलं सेमीफायनलमध्ये टीम येरण्याचं. टीम मीटिंगमध्ये आज संध्याकाळी चर्चा होईल हॉटेलमध्ये बसल्यानंतर. फिल्डिंग खराब आहे. विवेक त्यांना माहीत आहे, थोडी स्माईल दिली त्यांनी, कारण क्षेत्ररक्षण असं चालणार नाहीये. तुम्ही सेमीफायनल करताय, तितकाच मोठा संघ तुमच्या समोर आहे आणि या गोष्टीची तुम्हाला नोंद घ्यावी लागेल.
मॅच ऑन आहे, कारण शेवटच्या बॉलपर्यंत तुम्ही मॅच सोडू नका मित्रांनो, क्रिकेट आहे. शॉर्ट बॉल पुल केलाय. Pull is a successful, pull is a powerful, pull is a beautiful, pull is a wonderful. या बॉलला केलाय गुल अनिरुद्ध मोरेने, षटकार. What a batting, what a batting. 3 षटकार तुम्ही पाहिले ना, प्युअर टायमिंग होतं. 24 कॅरेट गोल्ड बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे अनिरुद्ध मोरे यांची. स्लॉटमध्ये टाकला, आजच्या दिवसामधला सर्वात लांबवरचा षटकार ठोकलाय अनिरुद्ध मोरेने. मॅच फिनिश केली महेंद्र सिंग धोनी स्टाईल मध्ये. चौथा षटकार Aniruddha More. Quality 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 batting. Shinde team विजय होते या सामन्यामध्ये. लाजवाब फलंदाजी अनिरुद्ध मोरे, जबरदस्त फलंदाजी. या अनिरुद्ध मोरे या मॅन ऑफ the match या ठिकाणी दिली जाईल. अनिरुद्ध मोरे यांना विनंती आहे, आपण या मॅन ऑफ the मॅचचा अद्यमान या ठिकाणी तुम्हाला दिला जाईल. काय बॅटिंग राहिली, जबरदस्त सामना राहिला. चला बॅटिंग करणारी टीम आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा. 26 धावा, 26 रन ज्यांच्या बॅटमधून आले. अनिरुद्ध मोरे या आपण मुख्य व्यासपीठावरती. सध्याच्या घडीला रबर बॉल क्रिकेटमध्ये अनिरुद्ध मोरे चांगले फॉर्ममध्ये आहेत. त्याचबरोबर विवेक घाडगे यांचा एक विशेष सन्मान या ठिकाणी अतिथी कक्षामध्ये करणार आहोत. फौजी आहेत आणि त्यांचा एक सन्मान आम्ही इथे करत आहोत. विवेक घाडगे या एक सन्मान करूया आपण, कारण आमचे फौजी आहेत आणि खऱ्या अर्थाने ज्या ज्या वेळेस त्यांना आपल्या कामातून वेळ मिळतो त्या त्या वेळेस ते क्रिकेट खेळण्यासाठी येरणे टीममध्ये येत असतात.